मावश्या लय घाबरते ते.
आम्ही स्वतः माझ्या मावशीने आम्ही बघितला लय मोठा साप आहे, एवढा मोठा बारकासा ते रव्याच्या अंगठ्यावानी.
सामान ठेवले.
ही काळी पट्टी आहे ना?
एवढा काळी खालच्या काळी काळी आहे का तेवढी?
सामान काढावं लागेल सगळं.
ते वायर.
लयच अडचण केली यांनी. पाय
नाही, पाणी ते पाईप मोठा नाही मारते, ते उठवा लागतं पाईपाला मार.
पळू नका.
दामिन आहे का?
म्हणलं एवढा झाड आहे, कुठे गेला मावशी? एवढा झाड आहे, कुठे एवढा झाड? त्या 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 काळ्या साडीवाल्या मावशी. एवढा झाड आहे म्हणते.
नाही, या म्हणलं त्या पाईपावाली पाहिला होता.
चावते चावते.
काय कोणता साप आहे हा?
धामण आहे, धामण.
काही होत नाही, चावलं तर
मावशा लय घाबरतात ते.
हा.
मावशा खूप जास्त घाबरतात ते.
या असंच होता तेव्हा पण एवढाच होता तिथं नाही का बाहेर होता एवढाच होता.
धामण साप आहे, पण साप म्हणलं की प्रत्येक जणच घाबरतो, त्यांचं काही नवीन नाही.
हा, विष नसते ना याला.
तर नाही, बिनविषारी साप असतो धामण.
हा, बिनविषारी चावलं तर काही होत नाही याला.
आणि हे काय साप आहे का धामी नाही मग?
घ्यायचं का चावून?
काहीच होत नाही ना, माहित आहे मला, काही होत नाही त्यांना, मला माहिती आहे.
नाही बा.
नाही, चावून जीवाला धोका नाहीये, पण दात एवढे वासे असतात. पण साप भेटलाय मित्रांनो, जिन्याखाली अडगळ ठेवू नका. बिनविषारी साप आहे, विषारी नाहीये. इंग्लिशमध्ये रॅट snake बोलतात. अडगळ आहे, त्याच्यामध्ये उंदीर बेडूक लपतात, त्यांना खाण्यासाठी साप आपल्या जिन्यामध्ये घुसतात. त्यामुळे जिन्याखाली अडचण ठेवू नका, एवढी विनंती करेल तुम्हाला, नाहीतर साप एखाद्या दिवशी येऊ शकतो तुमच्या जिन्यातनं.
गेल्या बाजूला तुमच्या इथं नाही का?
मी लय आडत होते, सगळे लोक आलेत माझ्या आडत नाही. लय आडत होते मी, हे तिकडे निकडे आले सगळे.
आवाज ऐकून तुमचा.